पाडव्याच्या मुहूर्तावर थरसोड्याने अंगावर करावे असे परंपरा आहे. त्या परंपरा सुरू ठेवण्यासाठी अनेक ग्राहक थरसोडा घेत आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की या थरसोड्याचं महत्त्व गेल्या अनेक वर्षापासून परंपरा सुरू असल्याने या ठिकाणी ग्राहक थरसोडा खरेदी करण्यासाठी गर्दी करत आहेत. थरसोड्याचा अनन्यसाधारण महत्त्व असल्यामुळे ग्राहकाची थरसोडा खरेदी करण्यासाठी झुंबड उडाली आहे. आपल्यासोबत आहेत हरिभक्त पारायण पिराजी महाराज साखरे, त्यांच्याशी बातचीत करूया. या थरसोड्याचं नेमकं काय महत्त्व आहे? थरसोड्याचं नेमकं काय महत्त्व आहे?
यांचं महत्त्व म्हणजे हा पूर्वीपासून पारंपरिक पद्धतीपासून या खरसडा हा आपण गुढी मांडतो, त्या गुढीजवळ खरसडा, आंब्याचे पान आणि लिंबाचे पान ठेवून पूजा करायची असते आणि स्नान करते वेळेस आपण आपल्या एक डोक्यावर ठेवायचं असते आणि आपण त्या खसड्याच्या एका याच्यावर आपण बसून स्नान करायचे असते. याचं पूर्वीपासून एक महत्त्व चालत आले आहे. ती परंपरा अजून चालू आहे.
जुन्या काळातील परंपरा अजून सुरू आहे.
सुरू आहे, कारण 10 रुपयाचे दोनच आता झाडं मिळतात. याचं एवढं महत्त्व आहे आजच्या काळाला, कारण ते फार पूजेला फार महत्त्व आहे, फार महत्त्वाचं मानल्या जाते. गुढीजवळ आपले आंब्याचा ढाळा आणि लिंबाचा ढाळा धरून त्याची पूजा करायची आणि वरच्या आपण वर जे हे करतो तांबा आणि तांब्या त्याला सुद्धा वर ठेवायचं असते आणि स्नान करताना एक आपण डोक्यावर घेऊन स्नान करायचं या तळावर बसून, असे पूर्वीपासून महत्त्व चाललेलं आहे.
असे महत्त्व असल्यामुळे अनेक जण थरसोडा घेऊन परंपरा चालू ठेवतात.
खरसोडा घेऊन आज खरेदी परंपरा चालू ठेवलेली आहे, पूर्वजापासून.
आणला
हे नरसी पुसेगावहून आणला.
ही केवढ्याला किती काड्या द्यायले तुम्ही?
10 रुपयाला दोन काड्या झाडं.
10 रुपयाला दोन झाडं. म्हणजे याचे किती पैसे होतील अंदाजे?
आता याचे होतील, आता काय कोण मोजले?
मोजले नाही.
हो.
म्हणजे याचं थरसोड्याचं महत्त्व असल्यामुळे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर विक्री जोरात सुरू आहे.
विक्री जोरात सुरू आहे. हे घ्या. अहो, एक म्हणता म्हणता दोन दिले तुम्हाला, तुम्ही पुन्हा एक द्या.
पाडव्याच्या मुहूर्तावर थरसोड्याला अन्य साधारण महत्त्व असल्यामुळे बाजारपेठेत थरसोडा विक्रीसाठी आला आहे. या ठिकाणी बघू शकता, एक मावशीने विक्रीसाठी थरसोडा आणलेला आहे. बाजारपेठेत ग्राहक थरसोडा खरेदी करताना या ठिकाणी दिसत आहेत.